नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र शासन व 25 घटक राज्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावे अशा मागणीचे पत्र महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले आहे. केंद्र शासन व 25 घटक राज्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावे अशा मागणीचे पत्र महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री यांना दिले आहे. सेवानिवृत्ती हा अधिकारी महासंघाचा जिव्हाळ्याचा विषय असून याबाबत अधिकारी महासंघाने सविस्तर प्रस्ताव सादर करून शासन व प्रशासन स्तरावरील बैठकांमध्ये सातत्याने पाठपुरावा केला आहे. मात्र वारंवार सकारात्मक चर्चा होऊन देखील याबाबत निर्णय होत नसल्याने निराशा पसरत आहे. त्यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये सर्वदूर नाराजीची तीव्र भावना निर्माण होत आहे. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या 60 वर्ष आहे. तर केंद्र शासनामध्ये 1998 पासून तसेच तब्बल 25 घटक राज्यामध्ये देखील सेवानिवृत्त वय 60 वर्ष आहे. महाराष्ट्र राज्यात नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी 38 वर्ष आणि मागास संवर्गीयासाठी 43 वर्ष अशी असताना निवृत्त वय 58 वर्ष असणे ही बाब अत्यंत अव्यवहार्य आहे. शासन धोरणानुसार जरी 55 वर्ष वयावरील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यास पात्रतेनुसार तृतीय श्रेणी पदोन्नती मिळाली तरी निवृत्त वय 58 वर्ष असल्याने त्याचा त्यास लाभ होत नाही. केंद्राच्या आरोग्य विभागाच्या अहवालानुसार देशातील सरासरी आयुर्मान 8 ते 10 वर्षांनी वाढले असून कार्यक्षमतेत देखील वाढ झाली आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील एकूण 7.19 लाख मंजूर पदांपैकी विविध संवर्गातील सुमारे 2,75,000 म्हणजेच 35% पदे रिक्त आहे. त्यात दरवर्षी सेवानिवृत्तीचे रिक्त होणाऱ्या 3% जागांची भर पडत आहे. वेतन खर्चाची बचत करण्याची रीतसर नवीन भरती न करता निवृत्तीची मानधनावर नियुक्ती तसेच कंत्राटी पद्धतीने कर्मचारी भरती हा प्रकार अनुचित असून सुशिक्षित तरुणाचे करिअर नियोजन बिघडून त्याचे आर्थिक शोषण करणार आहे, असे पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे. राज्य शासनातील वरिष्ठ सचिवाकडील बैठकीत सदर विषयासंदर्भात चर्चा झाली असता सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे या सुविधेचा लाभार्थी असणाऱ्या सर्व सचिवाची ही मागणी उचित असल्याचे मान्य करून निवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत सचिव कमिटीमार्फत मंत्रिमंडळाच्या निर्णयासाठी शिफारस केली आहे. तरी देखील अद्याप याबाबत निर्णय झाला नाही. ही बाब अन्यायकारक आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केंद्राप्रमाणे 60 वर्ष करण्याचा निर्णय विनाविलंब व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय 60 वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.